नमस्कार मंडळी, एखादा व्यक्ती रातोरात श्रीमंत झाल्याचे तुम्ही अनेकदा ऐकले असेल, पण तुम्हाला माहिती आहे का की आपल्या भारतामध्येच एक अशी जागा आहे जिथे दरवर्षी पावसाळ्यामध्ये लोकांना सहज हिरे सापडतात. आंध्र प्रदेशातील अनंतपूर आणि कुरनूल या जिल्ह्यामधील काही गावांमध्ये ही घटना नेहमी घडते. त्यामुळे दूरदूरवरून लोक आपले नशीब आजमावण्यासाठी येथे येतात. कधी 1-2 लाखांचे तर कधी 50 लाखांचे किंवा त्याहून अधिक किमतीचे हिरे इथे सहज सापडल्याची अनेक उदाहरणे आहेत. चला तर मग या अनोख्या घटनेमागचे सत्य आणि नेमके कारण काय आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. या जिल्ह्यांमधील wajrakarur, jonnagiri, तुंगली आणि मद्दिकेरा या गावांमध्ये दरवर्षी पावसाळा सुरू होताच एक अनोखी लगबग सुरू होते. पहिल्या जोरदार पावसानंतर मातीचा वरचा थर वाहून जातो आणि त्याखाली दबलेले लहान लहान दगडांसारखे दिसणारे हिरे उघडे पडतात. आणि ही फक्त स्थानिक गावकऱ्यांची गोष्ट नाही, तर तेलंगणा आणि कर्नाटकमधून देखील अनेक लोक या भागांमध्ये येतात. काही जण संपूर्ण कुटुंबांसोबत इथे तळ ठोकून राहतात. काट्या, चाळण्या आणि इतर अवजारांच्या मदतीने हिरे शोधण्याचे काम करतात. या भागामध्ये हिरे सापडण्यामागे खरं तर एक मोठा इतिहास आहे, जो गोवळकोंडा खाणीशी थेट जोडलेला आहे. अशाच एका दंतकथेनुसार एका मेंढपाळाला मेंढ्या चरत असताना एक चमकणारा दगड सापडला होता आणि तो दगड साधासुद्धा नसून एक मौल्यवान हिरा होता आणि याच घटनेतून या भागामध्ये हिरे असल्याचा शोध लागला असे मानले जाते. या ठिकाणी अनेक लोकांना करोडोंचे हिरे मिळालेले आहेत. उदाहरणार्थ काही वर्षांपूर्वीच एका ड्रायव्हरला त्याच्या शेतामध्ये तब्बल 1.2 कोटींचा हिरा सापडला होता. तर 2021 मध्ये दोन कामगारांना एकूण 70 लाख आणि 50 लाखांचे हिरे सापडले होते. पण या भागामध्ये हिरे नेमके का सापडतात याचे उत्तर खरं तर भूगर्भशास्त्रामध्ये आहे. संशोधनानुसार या ठिकाणी 45 पेक्षा जास्त kimberlite pipes आहेत. खरं तर kimberlite pipes म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागाखाली ज्वालामुखीमुळे नैसर्गिकरित्या तयार झालेले खड्डे किंवा पोकळ्या आणि या पाईप्स मधून ज्वालामुखीचा लावा वर येताना खोलवर असलेले हिरे देखील जमिनीच्या वरच्या थरापर्यंत येतात आणि पावसाळ्यात जेव्हा जमिनीचा वरचा मातीचा थर वाहून जातो तेव्हा ते हिरे पृष्ठभागावरती दिसू लागतात आणि त्यामुळेच पावसाळ्यानंतर हे हिरे शोधण्यासाठी लोक गर्दी करतात. या कामासाठी कोणतेही वय नाही, मुलं, तरुण, वृद्ध हे सगळेच यात सहभागी होतात आणि नशीबवान लोकांना रातोरात मालामाल बनण्याची संधी देखील मिळते. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेड चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.